व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर आणि पलूस नगरीचे नागरिक, खरं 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 म्हणजे आज पलूसच्या दृष्टीनं संत ज्ञानेश्वर म्हणतात त्याप्रमाणे आज सोनियाचा दिन आहे. तर ह्यासाठी एखाद्या शहरासाठी एखादी वॉटर सप्लाय स्कीम मंजूर करणं ही अजिबात सोपी गोष्ट नसते, ही प्रशासक या नात्याने मी अत्यंत जबाबदारीने सांगते. पूर्वीच्या काळी असं म्हटलं जायचं की मुलीचं लग्न जमवण्यासाठी बापाला स्वतःचे जोडे झिजवावे लागतात. त्याप्रमाणे एखाद्या शहरासाठी अशी एखादी स्कीम मंजूर करून घ्यायची असेल तर त्या शहरातल्या लोकप्रतिनिधींना स्वतःचे जोडे झिजवावे लागतात आणि तसे जोडे ह्या व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या प्रत्येकानं घासलेले आहेत. म्हणून आजचा हा दिवस खरोखर पलूससाठी सोनियाचा आहे. एखादी स्कीम जेव्हा मंजूर होते तेव्हा ती पाच सात वर्षांसाठी नसते, कारण ते काही रस्त्याचं किंवा एखाद्या नालीचं काम नसतं. ते साधारणपणे वीस तीस पन्नास वर्ष फ्युचरचं प्लॅनिंग करून केलेलं काम असतं. एकदा ही स्कीम मंजूर झाली तर यापुढे ह्याच्यासाठीचे वाढीव स्कीम मंजूर होऊ शकते, पण बेस स्कीम कधी मंजूर नाही होऊ शकत. तर ही एकदा झाली, एकदाच ह्याच्यासाठी जॅकवेल बनतं, एकदाच ह्याच्यासाठी इंटेकवेल बनतं, एकदाच ह्याच्यासाठी रायझिंग मेन ग्रॅव्हिटी मेन बनते आणि त्याच्यानंतर परत फक्त डिस्ट्रीब्युशन बनत असतं. हे जे काही झालं हे कॉन्क्रीट आहे, हा बेस आहे. ह्याच्यानंतर ही स्कीम अशी मंजूर नाही होऊ शकत. म्हणून आपण सगळे भाग्यवान आहोत. एवढ्या असं म्हणू की थोडासा वेळ लागला, पण स्कीम खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या समोर आज आलेली आहे. आज आपल्या समोर रॉ वॉटर आलं, फिल्ट्रेशन रॉ वॉटर जे आलं त्याच्यावरती आता आपण जसं सुहास साहेबांनी सांगितलं, मी त्यांचेच काही वाक्य अधोरेखित करू इच्छिते की आलेलं पाणी हे आपण काही दिवस सेटल करणार आहोत, त्याच्याच वरती आपण काही ट्रीटमेंट्स करणार आहोत, त्याचं प्रॉपर टेस्टिंग करणार आहोत. टेस्टिंग करण्याची ही विशिष्ट पद्धत असतेच, ही ह्याच पद्धतीने करावी लागते, ह्याला वेगळी काही पद्धत नसते. त्याच्यामुळं टेस्टिंग आपण करायला सुरुवात केली आहे थोड्या दिवसांनी, म्हणजे मला वाटतं अगदी अगदी थोड्याच दिवसामध्ये आपल्या नळाला पण ह्या स्कीमचं पाणी येईल. ते टेस्ट करून येईल, तरी सुद्धा जेव्हा तुम्ही ते पाणी वापरणार आहात तेव्हा कृपया ते पाणी उकळून वापरा, गाळून वापरा, कारण हे सगळं टेस्टिंग आहे. ह्याच्यासाठी जे फिल्ट्रेशन आहे ते फिल्ट्रेशनचं काम खूप अंतिम टप्प्यामध्ये आहे. अगदी तीन एक महिन्यांमध्ये मात्र आपल्याला फिल्टर वॉटर शुअर मिळू शकतं, याचं आमच्या प्रशासनामार्फत आम्ही नियोजन केलेलं आहे. आपण असे जेवढे जेवढे सगळे आम्ही कोणी व्यासपीठावर आहोत, आम्हाला सगळ्यांना असे भूमिपूजनाचे कदाचित खूप कार्यक्रम मिळू शकतात, पण लोकार्पणाचे कार्यक्रम मिळणं हे खरोखर भाग्याचा विषय असतो, भाग्याची गोष्ट असते. कारण प्रत्येक वेळेला आम्ही सगळेच त्या पदावर असू याची कोणी खात्री नाही देऊ शकत, म्हणजे मी तिथं कायम असणार नाही. त्यामुळे माझी स्वतःची दहा वर्षाची सेवा मुख्याधिकारी म्हणून झाली आणि माझ्या आयुष्यातला हा दहा वर्षानंतरचा पहिला कार्यक्रम आहे की ज्या ज्याचं लोकार्पण होत आहे.
या लोकार्पणाच्या कार्यक्रमामध्ये मी विशेषत्वाने कौतुक करेल ते एस व्ही जाधव कॉन्ट्रॅक्टर्स यांचं, कारण माझं हे चौथं पोस्टिंग आहे. याच्या याच्यापूर्वीचे जे तीन पोस्टिंगमध्ये मी वेगवेगळ्या स्कीम बघितल्या, वेगवेगळ्या स्कीम हँडल केल्या, पण त्याच्यामध्ये इतका गुंता झालेला असतो की निश्चितपणे सुरुवात कुठून करायची हे कुठल्याही अधिकाऱ्याला, कुठल्याही इंजिनियरला कळायला वर्ष दोन वर्ष निघून जातात. पण इतक्या सुसूत्र पद्धतीनं ही स्कीम एस व्ही जाधव यांनी हाताळली. हिच्यामध्ये इंटेग्रल जॅकवेल हिची हेडवर्क्सची कामं होती, ही अत्यंत अवघड अशी कामं कामं समजली जातात आणि कुठलाही कॉन्ट्रॅक्टर, माझा आतापर्यंतचा अनुभव असा आहे की कोणीही ही कामं करायला अगोदर धजावत नाही. अगोदर डिस्ट्रीब्युशनचं जे खूप सोपं काम असतं की बाबा गाव उकरायचं, पाईपलाईन टाकायची आणि मुजवून टाकायचं, हे एकदम सोपं काम प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर अगोदर करत असतो. पण ह्याच्यासाठीचं जे हेडवर्कचं मुख्य काम आहे ते काम जाधव यांनी सगळ्यात अगोदर उरकलं, डब्ल्यू टी पीचं काम उरकलं आणि ह्यासाठी ते खरंच कौतुकाला पात्र ठरतात. आपल्याला असं वाटतं की बाबा तीन वर्ष झाले स्कीम मंजूर झाली आणि अजूनपर्यंत पाणी नाही आलं, पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की जे हेडवर्क्सचे काम असतात ना ते करण्यासाठी फक्त वर्षातले पाच ते सहा महिने एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला मिळतात, कारण कृष्णामाई ही बारा महिने वाहणारी नदी आहे आणि तिच्यामध्ये आपण पूर्ण वर्षभर काम नाही करू शकत. फार फार तर पाच ते सहा महिन्यांमध्येच आपल्याला हे काम उरकावं लागतं. ते काम बघितलं तर त्याच्यात किती रिस्क आहे हे जर तुम्ही कधी आमनापूरला जॅकवेल जाऊन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इतकं रिस्की काम खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी उरकलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं निश्चित आभार आणि कौतुक. याच्यानंतर मी खरोखर इथल्या लोकप्रतिनिधींच्या दूरदृष्टीचं सुद्धा कौतुक करू इच्छिते, कारण एखाद्या नगर परिषदेमध्ये जेव्हा अशी स्कीम मंजूर होते तर ही शक्यता फार दुर्मिळ असते की तिचा जो सोर्स आहे तो त्या नगर परिषदेमध्ये असेल. तो शक्यतो एखाद्या ग्रामीण भागामध्ये असतो किंवा अगदी वीस पंचवीस किलोमीटर एखादी नदी असते तिथं असतो आणि तिथून पाणी लिफ्ट करावं लागतं. स्वतःच्या गावामध्ये जागा मिळवणं ही एक वेळ सोपी गोष्ट असते, परंतु दुसऱ्या गावामध्ये ह्या गोष्टीसाठी जागा मिळवणं, त्या जागा नावावरती करून घेणं आणि मग तिथं स्कीम रन करणं ही खूप दूरदृष्टी असणारी गोष्ट आहे. आणि त्या काळात जी ही दूरदृष्टी ज्या कोणी लोकप्रतिनिधींनी दाखवली त्यांचंही मी विशेष आभार मानते. ही स्कीम करत असताना बरेचदा आम्हाला इंजिनियरचा नेहमी तुटवडा पडला, म्हणजे फक्त एका इंजिनियरवर आम्ही मी म्हणेन की ही स्कीम केली. प्रतीक निकम ज्यांनी पूर्ण वेळ ह्या स्कीमला स्वतःचा दिला. त्यानंतर आकाश वाघमारे, मी म्हणेन की तन मन धनाने ह्या दोघांनी ह्या स्कीमला स्वतःला अर्पण केलं होतं आणि त्याची ही फळं आहेत. या दोघांचंही मी खरोखर विशेष कौतुक करेन. विशेष आभार आणि कौतुक पलूसच्या नागरिकांचं सुद्धा, कारण पाणी येण्यासाठी जो संयम आपण दाखवला हा याचं मोल कुठेच नाही होऊ शकत.
कारण पाणी येत नाही म्हणून उपोषण होतात, मोर्चे येतात, स्त्रियांचे हंडा मोर्चे येतात आणि त्याच्यावरती लढताना प्रशासनाची प्रचंड दमछाक होते. परंतु गेल्या अडीच वर्षात जो तेव्हापासून मी आहे तरी मी असा एकही मोर्चा अनुभवला नाही. वास्तविक आम्ही खूप कमतरतेमध्ये होतो. आम्ही कधीही वेळेत पाणी दिलं नाही, वेळेत दिलं असेल तर पुरेसे दिलं नाही. त्याच्यामध्ये खूप ठिकाणी लिकेजेस असायचे, पण तरीही तुम्ही सगळी परिस्थिती संयमाने हाताळली, तुम्ही संयम दाखवला, त्यामुळे आम्ही हे सगळं करू शकलो. तर मी तुम्हा सर्वांचे ह्या निमित्तानं आभार मानते आणि थांबते. Thank you.
धन्यवाद.